नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. pm kisan निधी योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यासाठी काही 4 स्टेप तुम्हाला कंप्लीट असणं गरजेचं आहे. ते कुठल्या काही 4 गोष्टी अनिवार्य आहेत ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, तारीख सकट जाणून घेऊ तुम्हाला 16वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये कधी येणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. pm kisan योजनेचा लाभार्थ्यांसाठी eKYC करणे कृषी आयुक्ताचे आवाहन केलेले आहे. तसेच pm kisan योजनेचा 16वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे ते 15 जानेवारीपर्यंत काही 5 कामे करून घ्यायची. ती कुठली कामे आहेत ती मी तुम्हाला सांगतो. pm kisan registration केल्यावर तिथे तुम्ही तुमचे KYC detail तसेच लँड सीडिंग ऑप्शन येस आहे का नो हे चेक करायचे. तसेच तुमची eKYC process complete झाली का नाही ती चेक करायची. तसेच बँक सीडिंग प्रोसेस बरोबर आहे का नाही हे सुद्धा चेक करायचे. तसेच पुढे जाऊन सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी eKYCसह अन्य बाबीच्या शेतकऱ्यांना पूर्तता करणे आवश्यक आहे. याबाबत राज्यात 15 जानेवारीपर्यंत गाव पातळीवर सुरू झालेल्या विशेष मोहिमेत सहभागी होण्यात आयुक्त प्रवीण गोंडम यांनी सांगितले की 15 जानेवारीपर्यंत एक मोहीम चालू झाली आहे, त्यामध्ये तुमची eKYC सर्व कंप्लीट प्रोसेस करून घ्यायची. तसेच शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवण्याकरिता शासनाने pm kisan yojana सुरू केलेली आहे. या नोंदणीसाठी बँक अकाउंट लिंक करायची, eKYC करायची. शेतकऱ्यांच्या कुटुंब योजनेसाठी लाभासाठी पात्र आहात ही 16व्या हप्त्यात वितरित करण्यासाठी केंद्र शासनाची योजना आहे. तसेच तुम्ही लँड सीडिंग, भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत योजनेमध्ये समावेश करायचे. अद्याप संधी नसल्याने तलाठीमध्ये जायचे, तहसील कार्यालयामध्ये संबंध करायचा आहे, eKYC करायची आहे आणि तुमचा 16वा हप्ता तुम्हाला 15 ते 16 तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल सर्व शेतकरी मित्रांना लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.